नमस्कार मंडळी, मी वर्षा पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला आमच्या कामिनीची शेती दाखवणार आहे. आम्ही ही रोपे आमच्या हॉल शेजारीच लावलेली आहेत. आम्ही ही रोपे शैलेश नर्सरीमधून आणलेली, अडीचशे रोपे आणलेली. जेव्हा ही रोपे आणलेली तेव्हा दीड फूट होती. आता त्याची वाढ झालेली आहे ते तुम्ही पाहू शकता. प्रामुख्याने ही शेती महाराष्ट्रात व कर्नाटकात तुम्हाला पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रात कामिनीची मागणी पण भरपूर प्रमाणात आहे. कामिनीचा उपयोग प्रामुख्याने बुकेमध्ये केला जातो. आम्ही याची लागवड एक वर्षापूर्वी केलेली होती. आम्ही साडेचार फूट सरी काढलेली आहे व ड्रीपचा पण वापर केलेला आहे. कामिनीचं रोप लावल्यानंतर आपणाला सहा महिन्यानंतर याचे उत्पादन मिळते. एका रोपाचे दहा ते पंधरा कटिंग होतात. आमचा फुलांचा व्यवसाय असल्यामुळे कोकणात कामिनीला मागणी आहे, म्हणून आमची थोडीफार शेती कामिनीची असावी म्हणून आम्ही कामिनी केलेली आहे. आमचा झेंडू पण असतो. याची एक पेंडी पन्नास ते साठ स्टिकांची असते. मार्केटचा दर याचा शंभर रुपये आहे व कायमस्वरूपी हाच दर राहतो. याचा दर कधी कमी होत नाही. त्यामुळे कामिनीच्या झाडाला पैशाचे झाडही म्हणतात.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आमची कामिनी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.